नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मावळ तालुक्यात एक घटना घडली आहे. अनैतिक संबंध आणि अनैतिक संबंधातून गर्भपात करत असताना डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे महिलेचा मृत्यू झाला. प्रियकराने मृतदेहाची विल्हेवाट लावली, परंतु दोन चिमुकल्या मुलांच्या रडण्यामुळे तो घाबरला आणि त्या चिमुकल्या मुलांना देखील त्यांनी नदी प्रवाहात फेकून दिला. ही घटना घडली आहे मावळमध्ये, पिंपरी चिंचवड या ठिकाणी. नातेवाईक टाहो फोडून रडतात आणि पोलिसांनी अधिकृतरित्या माहिती दिली आहे. बघूयात काय आहे ही माहिती.
महिलेच्या घरात कोण कोण असतं आणि ती महिला नेमकी तळेगाव दाभाडे या ठिकाणी कशा पद्धतीने राहत होती?
नमूद मृत महिला ही मागील 2 वर्षापासून आपल्या आईवडिलांसोबत वराळे या ठिकाणी राहत होती आणि तिच्या नवऱ्यासोबत तिचे फॅमिली डिस्प्यूट असल्यामुळं ती आईवडिलांकडे राहत होती. आणि जी मुलं आहेत, एक 5 वर्षाचा मुलगा आहे आणि एक 2 वर्षाचा मुलगा आहे. विवाहित महिलेचे एका इसमासोबत प्रेमसंबंध होते आणि त्यामधून ती प्रेग्नंट असल्याचे दिसून आल्याने तिच्या प्रियकराच्या सांगण्यावरून ती प्रियकराच्या मित्रासोबत कळंबोली, जिल्हा ठाणे या ठिकाणी गर्भपात करण्यासाठी गेलेली होती आणि त्या ठिकाणी उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर प्रियकराच्या मित्राने तो मृतदेह व तिच्या 2 मुलांना परत तळेगाव दाभाडे या ठिकाणी घेऊन आला आणि प्रियकराच्या मदतीनं त्या दोघांनी मिळून, प्रियकर आणि प्रियकराचा मित्र या दोघांनी मिळून सदर महिलेचा मृतदेह नदीमध्ये फेकून दिलेला आहे. त्याचबरोबर ही घटना पाहत असताना महिलेची दोन्ही मुलं रडत होती आणि त्यामुळं या दोन्ही मुलांनाही जिवंतपणे पाण्यामध्ये या दोन आरोपींनी फेकून दिलेलं आहे. सदर दुर्दैवी घटनेच्या अनुषंगानं दोन्हीही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिलेली असून त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि पोलीस न्यायाधीशासमोर हजर केला असता त्यांना 30 तारखेपर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे.
ही घटना नेमकी समोर कशी आली आणि उजेडात कशी आली?
सदर मिसिंगच्या तपासाच्या दरम्यान बेपत्ता महिलेचे CDR तपासणी केली असता त्यामध्ये हे जे संशयित आरोपी आहेत यांच्याकडे पोलिसांनी विचारपूस केली आणि त्या अनुषंगाने त्यांनी नंतर सदरचा प्रकार केला असल्याची कबुली दिलेली आहे.
नाव समरीन गवंड, समरीन नेवरेकर. तिला दोन मुलं होती. त्या दोन मुलांचा सुद्धा त्यांनी जीव घेतला. गजेंद्र दगडखैर म्हणून आरोपी आहे, त्यांनी त्यांचा जीव घेतला. जिथे होते तरी त्यांना त्या पाण्यात टाकलं, भोवत्या पाण्यात टाकलं. त्यांना जरा हे नाही वाटलं का, मनाला दया नाही आली. त्याला पण दोन पोरं आहेत, पण त्याला वाटलं नाही का जरा पण काय नाही. फक्त आम्हाला न्याय मिळो आणि लवकरात लवकर न्याय मिळो.
त्यांना त्याने समुद्र पाण्यात पोहत्या पाण्यात टाकलं साहेब. काय करू सांगा, असं जिवंत पोहायला त्याने पाण्यात टाकलं. एखादा कोणाच असं कोण असा माणूस असेल की जो असा दोन लहान पोरांना सहज पाण्यात असं सोडतोय, त्याचा जीव कसं गेला, त्याचं मन कसं काय वितळलं असेल, त्याचं काळीज कसं पाणी नाही झालं. आमची एकच विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यायला, माझ्या मुलीला आणि त्याच्या दोघांच्या पोरांना लवकरात लवकर न्याय मिळावा. त्याला त्या नराधमाला जेवढी जेवढी या संसारात जी त्याच्यापेक्षा नाही त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त शिक्षा त्याला व्हावी अशी आमचे निवेदन आहे. तर आमचं हे थोडं आमचं निवेदन सगळीकडून करून सरकारला सुद्धा आमचं हेच निवेदन आहे, त्या माणसाला सोडू नका, कसंही कुठल्याही दबावाखाली बळी पडू नका. आमच्या मुलीला आणि तिच्या दोन्ही पोरांना न्याय मिळवून द्यावा, आम्हाला न्याय मिळवून द्यावा, आम्हाला हीच अपेक्षा आहे. फाशीपेक्षा सुद्धा जास्त काही शंभर वेळा त्याला फाशी द्या, हीच आमची अपेक्षा आहे. बघा साहेब, त्याला मोकळं सोडू नका, अशा नराधमाला सोडून उपयोग नाहीये. त्याने आमचं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करून ठेवलंय. तिला हे गर्भ आणि ते गर्भ नंतर तिला माहीत पडल्यानंतर ते गर्भ मिटवण्यासाठी, ते संपवण्यासाठी त्याने तिला परस्पर खोटं सांगून, घरात खोटं सांग, आजीकडे जाते असं सांगून सांगायला लावलं आणि परत तिला सांगून तिला पिंपरीत उतरून घेतलं आणि पिंपरीत उतरून घेतलं आणि तिला परस्पर गाडीने बसून तिला कळंबोळी ते हॉस्पिटलला नेऊन तिचे परस्पर तिथे त्याने ते गर्भ पाडण्याचा प्रयत्न करत्यावेळी त्या माझ्या मुलीचा मृत्यू झाला आहे. त्यात ते डॉक्टर वगैरे सगळं माहिती असून डॉक्टरने पण आपल्या हलगर्जीपणाने सगळं माझ्या मुलीचं हे केलं. त्यानंतर ती बॉडी तिथून आणून या लोकांनी संमतीने त्यांच्याबरोबर जे पण असतील गजेंद्र बरोबर आणि त्याचे जे पण साथीदार ह्या सगळ्यांनी ती बॉडी इथपर्यंत आणली. आणून तिला इथे आपल्या इंद्रायणी नदीच्या पात्रात ते बॉडी सुद्धा फेकली आणि परत साहेब ते त्यांची दोन मुलं रडत असताना, जिवंत असताना त्या दोन मुलांना त्याने पाण्यात टाकलं. आमच्या लहान मुलं, एक माझा 5 वर्षाचा नातू आणि एक 2.75 वर्षाचा नातू.
लहान मुलं, अल्पवयीन मुले, लहान मुले.
तो.
तर मंडळी, एक महिला जी तिच्या पतीपासून विभक्त राहत होती, तिला दोन मुलं देखील होती. या महिलेचे विवाहबाह्य संबंध होते आणि या संबंधातून ती गर्भवती राहिली. गर्भवती राहिली असताना हा गर्भपात केला पाहिजे असं प्रियकराने आणि तिने दोघांनी मिळून ठरवलं. हे ठरवत असताना एक एजंट महिलेच्या माध्यमातून एका डॉक्टरांकडनं गर्भपात करण्यासाठी लोणावळा या ठिकाणी त्या महिलेला मित्रांकरवी पाठवण्यात आला. तो मित्र त्या महिलेला घेऊन, आरोपीचा जो मित्र आहे तो मित्र त्या महिलेला घेऊन गर्भपात करण्यासाठी एजंट महिलाने सांगितलेल्या त्या डॉक्टरकडे गेला. डॉक्टरने गर्भपात करत असताना हलगर्जीपणा केला आणि त्या महिलेचा मृत्यू झाला. ही घटना 6 जुलै रोजी दवाखान्यात जाण्याची आहे. 8 जुलै रोजी त्या महिलेचा मृत्यू झालेला आहे आणि 8 जुलैच्या रात्री त्या महिलेला घेऊन जो आरोपीचा मित्र आहे, ज्याचं नाव रविकांत गायकवाड आहे, हा रविकांत गायकवाड त्या महिलेला आणि त्या महिलेचं प्रेत घेऊन, मृतदेह घेऊन हा मावळमध्ये परत आला. मावळमध्ये परत आला असता आरोपी गजेंद्र दगडखैर याने त्या महिलेच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचं ठरवलं आणि इंद्रायणी नदीच्या वाहत्या प्रवाहामध्ये तिचा मृतदेह फेकून देण्यात आला. हा मृतदेह फेकून देत असताना तिची जी दोन चिमुकली मुलं आहेत, एकाचं वय 5 वर्ष आहे आणि एकाचं वय 2 वर्ष आहे, ही चिमुकली मुलं रडायला लागले आणि रडत असताना ह्या चिमुकल्यांमुळे, ह्या मुलांमुळे आपलं बिंग फुटेल असं जेव्हा या आरोपी गजेंद्र दगडखैर याच्या लक्षात आलं, तेव्हा त्याने मित्राच्या मदतीने, मित्राच्या सहाय्याने या दोन चिमुकल्या मुलांना देखील इंद्रायणीच्या प्रवाहात फेकून दिला. असं सांगितलं जात आहे की ही दोनही मुलं जिवंत होती. जिवंतपणे या दोनही चिमुकल्या मुलांना या आरोपीने आणि त्याच्या मित्राने इंद्रायणी नदीच्या प्रवाहात फेकून दिला.
मंडळी, हा प्रकार आज उघडकीस आलाय आणि या प्रकारामुळे पुण्यामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. मावळ तालुक्यात घडलेला हा प्रकार आहे. एक महिला आहे, जी महिला तिच्या पतीपासून विभक्त राहतीये. तिला दोन मुलं देखील आहे. एक मुलगा 5 वर्षाचा आहे आणि एक मुलगा 2 वर्षाचा आहे. ही दोन मुलं असताना त्या महिलेचं प्रेम हे गजेंद्र दगडखैर नावाच्या इसमासोबत जडलं. प्रेम जडलं आणि प्रेमाच्या संबंधातून त्या महिलेला गर्भधारणा देखील झाली. आता गर्भधारणा झाली म्हटल्यानंतर त्या महिलेकडे मोठे प्रश्न निर्माण झाले आणि मग दोघांनी किंवा आरोपी गजेंद्रने गर्भपात करण्याचं ठरवलं. गर्भपात करण्यासाठी या गजेंद्रने, आरोपीने एक एजंट महिला देखील शोधली. त्या एजंट महिलेने एका डॉक्टरांच्या सोबत सल्लामसलत केली आणि या महिलेचा गर्भपात करण्यासाठी तिला मावळमधनं लोणावळ्याच्या दिशेने घेऊन जाण्यात आला. 6 जुलै रोजी आरोपीचा मित्र रविकांत गायकवाड हा या महिलेला घेऊन डॉक्टरांकडे गेला आणि 8 तारखेला या महिलेचा मृत्यू झाला. मग आता मृत्यू झाल्यानंतर डॉक्टरनेही जबाबदारी नाकारली, एजंट महिलेनेही जबाबदारी नाकारली आणि संपूर्ण प्रकार हा उघडकीस येईल म्हणून एजंट महिलेने त्या महिलेचा मृतदेह मावळ तालुक्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आरोपी गजेंद्र दगडखैर याचा मित्र रविकांत गायकवाड याला मदत केली. ही मदत करत असताना त्या एजंट महिलेने लोणावळ्यापासून ते मावळ तालुक्यात येईपर्यंत त्यांना मदत केली. मावळमध्ये आल्यानंतर या आरोपीने गजेंद्र दगडखैर याने त्या महिलेचा मृतदेह आणि तिच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी वाहत असणाऱ्या इंद्रायणी नदीचा जलप्रवाह निवडला. त्या महिलेचा मृतदेह इंद्रायणी नदीच्या जलप्रवाहात टाकून द्यायचा असं त्याने ठरवलं आणि हे ठरवत असताना त्याने त्या महिलेचा मृतदेह इंद्रायणी नदीच्या जलप्रवाहात फेकून दिला. परंतु हा मृतदेह फेकून दिल्यानंतर तिची जी दोन मुलं होती, जी एक मुलगा जो आहे तो 5 वर्षाचा होता आणि दुसरा मुलगा तो 2 वर्षाचा होता. ही दोनही मुले टाहो फोडून रडत होती आणि ही रडणारी मुलं पाहून आरोपी गजेंद्र आणि त्याच्या मित्राला या मुलांनाही संपवावं लागेल असा विचार त्यांच्या डोक्यात आला.
आणि या लहान चिमुकल्या मुलांना देखील आरोपी गजेंद्र दगडखैर त्याच्या मित्राच्या मदतीने, ज्याचं नाव रविकांत गायकवाड असं सांगितलं जात आहे, या दोघांनी मिळून या लहान चिमुकल्या मुलांना नदी प्रवाहात जिवंतपणे फेकून दिल्याचं पोलिसांच्या माहितीतून आणि नातेवाईकांच्या माहितीतून समोर आलेलं आहे. तर मंडळी, अशा पद्धतीची ही खळबळजनक घटना लोणावळ्यामध्ये त्याचबरोबर मावळ तालुक्यात घडली आहे. पवित्र असलेल्या इंद्रायणी नदीच्या तीरात जिथे आळंदी वसलेली आहे, अशा पवित्र इंद्रायणीच्या डोहामध्ये पुन्हा दोन चिमुकली मुलं आपला जीव त्यांनी गमावलाय. त्यांची आई देखील त्याच डोहात विलीन झाली आहे. आता आरोपी गजेंद्र दगडखैर आणि रविकांत गायकवाड यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि न्यायालयाने त्यांना कोठडी सुनावली आहे. तर अशा पद्धतीची ही अमानुष घटना पिंपरी चिंचवड, पुणे, मावळ या भागात घडली आहे. निश्चितच ही घटना अत्यंत वाईट आणि क्रूर आहे. असे प्रकार कुणीही करू नये असंच आम्ही तुम्हाला कळकळीची विनंती करून सांगतो आहोत.